टप्पा वाढ पाठपुराव्याच्या तारखा थांबेना. सोळा ऑगस्टपासून आझाद मैदानात आंदोलन सुरू झालेले आहे. दोन महत्त्वाचे विषय सध्या टप्पावाढीच्या संदर्भात पाहायला मिळत आहे. एकीकडे शिक्षक आमदार आणि काही आजी माजी शिक्षक आमदार तसेच शिक्षक संघटनेचे काही पदाधिकारी सातत्याने टप्पावाढीचा शासन निर्णय लवकरात लवकर निर्गमित व्हावा या हेतूने मंत्रालय स्तरावरती पाठपुरावा करत आहे. मात्र पाठपुरावा करत असताना तारखांवरती तारखा या आता पाहायला मिळत आहे. याचाच एक भाग म्हणून नुकतीच माजी शिक्षक आमदार श्रीकांत देशपांडे यांनी मंत्रालय स्तरावरती काही दिवसांपूर्वीच पाठपुरावा केलेला होता. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार, प्राथमिक माहितीनुसार शुक्रवार सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीपर्यंत shikshan vibhag मध्ये फाईल ही आलेली होती आणि या फाईलवरती अधिकारी नसल्यामुळं सही झालेली नव्हती. मात्र त्यावरती सोमवारी म्हणजे एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांच्या सह्या होतील आणि त्यानंतर ही फाईल उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ बैठकीत जाईल. याकरिता येणाऱ्या मंगळवारी किंवा बुधवारी म्हणजे वीस किंवा एकवीस तारखेला जी मंत्रिमंडळ बैठक असेल त्यामध्ये ही फाईल शक्यतो येण्याचा मार्ग जो आहे किंवा येण्याची जी शक्यता आहे ती कमी दिसत आहे. मात्र त्यांनी हे पण सांगितलं की त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजेच सत्तावीस किंवा अठ्ठावीस ऑगस्ट रोजी जी मंत्रिमंडळाची बैठक असेल त्यामध्ये टप्पावाढीची फाईल मंत्रिमंडळाच्या बैठकीपुढे आणण्यासाठी किंवा ती निश्चित येईल आणि त्याकरिता मी सातत्याने पाठपुरावा करत आहे. त्याकरिता माझा पूर्ण प्रयत्न सुरू आहे की पुढच्या आठवड्यामध्ये ही फाईल मंत्रिमंडळाच्या बैठकीपुढे ही आली पाहिजे आणि तसा प्रयत्न माझा राहील, असं देखील माजी शिक्षक आमदार श्रीकांत देशपांडे यांनी शिक्षकांच्या माहितीकरिता ही हा पाठपुरावा सांगितलेला आहे. निश्चित त्यांच्याकडून जरी ते शिक्षक आमदार नसले परंतु तरी देखील शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याच्या हेतूने ते प्रयत्न करत आहे. ही बाब निश्चित चांगली आहे, कारण जे सत्तेमध्ये आता सध्या शिक्षक आमदार आहे त्यांच्याकडून कोणता पाठपुरावा सुरू आहे हे मात्र अजूनही अनुत्तरित आहे. काही बोटावर मोजण्याजोगते शिक्षक आमदार फक्त सातत्याने शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याकरिता पाठपुरावा करतात. यामध्ये काही आजी माजी शिक्षक आमदार आहे, मात्र काही शिक्षक पदवीधर आमदार यांचं चेहरासुद्धा पाहायला मिळत नाही, ही देखील एक शोकांतिका आहे. त्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा विषय आहे, सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून शिक्षक समन्वय संघाच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानात आंदोलन पुकारलेलं आहे. या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे आणि ही धग आता आणखी वाढत जाणार आहे, कारण शासन निर्णय मिळण्याकरिता किंवा जी आता फाईल नुकतीच माजी शिक्षक आमदार श्रीकांत देशपांडे यांनी सरांनी जी माहिती दिलेली आहे त्या माहितीनुसार सध्या फाईल शिक्षण विभागाकडे आहे. शिक्षण विभागाकडून ती अर्थ विभागात जाईल, अर्थ विभागातून उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांकडून मुख्यमंत्री आणि त्यानंतर मंत्रिमंडळ बैठक. मात्र आता पहिला धोका जो या ठिकाणी पाहायला मिळतोय, शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या या होतील पण, कारण त्या ठिकाणी स्वतः शिक्षण मंत्री त्या फाईलवरती लक्ष ठेवून आहे, श्री दीपकजी केसरकर. मात्र अर्थ खात्यामध्ये फाईल गेल्यानंतर पुन्हा अधिकारी त्यामध्ये ती फाईल फिरवणार का, म्हणजेच काहीतरी क्युरी त्यामध्ये काढणार का, काहीतरी त्रुटी त्यामध्ये काढणार का, हा एक मोठा प्रश्न महाराष्ट्रातील शिक्षकांना उपस्थित आहे. मात्र त्याचं उत्तर देखील ही शिक्षकांना माहिती आहे, कारण अर्थमंत्र्यांचे अत्यंत विश्वासू असे शिक्षक आमदार श्री काळेसाहेब औरंगाबाद विभागाचे यांनी हा जर पाठपुरावा केला तर अर्थ खात्यातून ही फाईल ते काढू शकतात का, पुढं ती जाऊ शकते का, याकडे जे संभाजीनगर विभागाचे शिक्षक आमदार काळे आहे यांच्याकडे आता सर्व शिक्षकांकडून त्यांच्या भूमिकेकडे हे लक्ष लागणार आहे. कारण याआधी फाईल अर्थ खात्याकडून त्रुटी निघालेल्या होत्या आणि त्या त्रुटी आता पुन्हा दुरुस्त करण्यात आलेल्या आहे. आता अर्थ खात्यातून फाईल पुढं उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांकडे नेण्याची जी जबाबदारी इतर सर्व शिक्षक आमदार पदवीधर आमदार बजावत आहे, परंतु त्यामध्ये अर्थ खात्यातून ही फाईल पुढं नेण्याकरिता संभाजीनगरचे शिक्षक आमदार प्रयत्न करणार का, त्यांच्या भूमिकेकडे महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचं आता लक्ष लागलेलं आहे. ती कोणती भूमिका घेत आहे याकडे देखील शिक्षकांचं लक्ष आहे. त्यानंतर सोळा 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 ऑगस्टपासून जे आझाद मैदानात आंदोलन सुरू आहे या आंदोलनाकडे देखील महाराष्ट्रातील शिक्षक आता एकवटायला सुरुवात झालेली आहे. कारण हा पाठपुरावा, त्यामध्ये त्रुटी काढणं यामध्ये धोका देखील होऊ शकतो, कारण याआधीसुद्धा असे पद्धतीचे धोका झालेले आहे. शासन निर्णयामध्ये विविध चुकीचे जे शब्द घातले जातात आणि त्याचा पुन्हा फटका जो आहे पुढचं सरकार आल्यानंतर हा शिक्षकांना बसतो. दोन तीन वर्ष परत शिक्षकांना अनुदान मिळत नाही, अनुदानाचा टप्पा मिळत नाही आणि त्यामुळं हा घात होऊ नये याकरिता शिक्षक समन्वय संघाने जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचं स सर्व स्तरातून कौतुक होत आहे. परंतु उपस्थिती आणि आझाद मैदानातील संख्याच शिक्षकांचा जो टप्पावाढीचा शासन निर्णय आहे याची गती आणि दिशा देणारी ठरणार आहे. त्यामुळे आता आंदोलन आणि त्या ठिकाणी शिक्षकांची संख्या यावरती सर्व पुढची दिशा आणि दशा ही अवलंबून असणार आहे.